संजय काका हा शांत पाण्यासारखा माणूस आहे.
उतरले तर काय फरक पडणार नाही. नाही, त्यांना अजून तिकीटच नाही म्हटल्यानंतर काय होणार आहे त्यांचं?
त्यांना कसं असतंय, बड्या बड्या नेत्यांचं कसं बड्या बड्या बाता डोंगरात का त्याला आता कोबरं तिकडे चांग भलं उद्या आणि त्यांचं काय वा- खटकले उद्या इकडे येणार. त्यामुळं अशा गोष्टींना आम्ही जास्त महत्व देत नाही.
एक खासदारचा फंड आमच्या गावात कोणी पण बघितलं नाही, संजय काकांनी एवढा फंड दिला.
म्हणजे याचा अर्थ काय, भुकणार कुत्र कधी चावत नाही, पण शांत बसले कुत्र चावल्याशिवाय सोडत नाही. आणि ह्या निवडणुकीत शंभर टक्के चावणार.
काकाकडे आम्ही गेला तर असं हातात धरताय आमचं आम्हाला. या मागच्या खासदाराचा काही सुद्धा उपयोग नव्हता. खासदार दाखवा आणि पैसे लाख रुपये मिळवा होतं.
साहेबालाच फरक पडणार, आम्हाला नाही पडणार, मतदाराला पडणार नाही, संजय काकाला नाही पडणार.
ते काय तर फुटीरवाद्याच्या ह्याच्यातनं त्यांनी त्या- त्यांना विश्वास आलाय, पण निकालानंतर समजेल फुगा आहे नुसता तो, ते फुटेल नक्की.
प्रत्येकाच्या घरी लागणारे पारंपरिक पद्धतीने बनवलेले अस्सल घरगुती मसाले आता विटे शहरात उपलब्ध. मिरची, मसाले, चटणी, उन्हाळी पदार्थ, उपवासाचे उन्हाळी पदार्थ, ड्रायफ्रूट आदी मिळणार आता विटे शहरात. स्वच्छतेचा नियम काटेकोरपणे पाळत अगदी तुम्ही सांगाल तशी चटणी ऑर्डरप्रमाणे तयार करून देशाबरोबर परदेशातही पाठवणारे एकमेव ठिकाण श्री महालक्ष्मी मसाले, ज्योतिर्लिंग मंदिरासमोर, लेंगरे रोड, Vita, जिल्हा Sangli. संपर्क ऐंशी दहा पंचवीस एक्क्याण्णव बावीस व अठ्ठ्याण्णव शहाऐंशी चोपन्न सत्याहत्तर सत्त्याण्णव.
Expert proactive abacus Vita.
पाच ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक, शिकवा अबॅकस, करा जीनियस.
मुलांच्या बुद्धी विकासासाठी सुट्टीतील रोज फक्त दोन तास.
शाळेतील आणि इतर अकॅडमिक विकासासाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांच्या बुद्धी विकासाची मुहूर्तमेढ रोवा.
सुट्टीमधील खास वेकेशन बॅच करता आजच संपर्क साधा.
Expert proactive abacus Vita. Phone संपर्क नव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर सहासष्ट चाळीस.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli त विशाल पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत अपक्ष व काँग्रेसतर्फे असे दोन अर्ज भरले. त्यावेळी त्यांची भव्य सभाही झाली. त्या सभेत विलासराव जगताप यांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. जतमधील दिग्गज व्यक्तिमत्व भाजपला सोडून विशाल पाटील यांच्या पाठीशी राहिल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली होती. खासदार संजय काका पाटील यांना आता जतमध्ये पाठिंबा राहिला नसल्याचे चित्र तयार केले होते. पण आज प्रत्यक्षात मात्र जतमधील मोठ्या संख्येने भाजपाचे कार्यकर्ते सभेला आले होते. त्यांनी मात्र भलतीच वस्तुस्थिती सांगितली. पाहूयात काय म्हणाले ते.
आज आपण या ठिकाणी
संजय काका पाटील यांच्या प्रचाराची भव्य शुभारंभाची सभा आहे. त्या सभेमध्ये आज आपण आलोय. आज आपल्यासोबत इथं काही जतचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात जतमध्ये काय परिस्थिती आहे, जतमध्ये संजय काकांना समर्थन कशा पद्धतीने आहे?
जत मध्ये सध्या तरी दुष्काळी परिस्थिती भरपूर आहे, तरी पण काका संजय संजय काकाच्या पाठीमाग सदर हाताने सगळे त्यांच्या पाठीशी आहेत. हे बाकीचे जे मोठे नेते आहेत ना, सिनियर विलासराव जगताप वगैरे, यांचं काय नक्की नसतंय, खोबरं तिकडे चांग भलं, मग हे त्यांना शोभत नाही ना. बाकीच्या नवीन पिढी त्यांच्यावर काय निष्कर्ष घ्यायचा? होय, मग आपल्या जत तालुक्याला पाणी तर नाहीच नाही, येईल तर म्हणतोय पाणी पाणी म्हणजे काय मुतण्याची गोष्ट आहे का? त्यासाठी लय मुळातून माणूस आला पाहिजे. संजय काका हा शांत पाण्यासारखा माणूस आहे, कुणी त्यांच्यावर किती टीका टिप्पणी केली तर एक शब्द त्यांना बोलणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय, भुकणार कुत्र कधी चावत नाही, पण शांत बसले कुत्र चावल्याशिवाय सोडत नाही. आणि ह्या निवडणुकीत शंभर टक्के चावणार.
विलासराव जगताप परवा विशाल पाटलांच्या सभेमध्ये आले तर त्यावेळेला असं वातावरण होतं की संपूर्ण जत तालुक्यातील भारतीय जनता पार्टी विशाल पाटलांच्या पाठीशी गेले, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता कसं आहे सांगू काय, मी त्यांना बघितलं पण नाही अजून. आता त्यांनी मला बघितलं, त्यांनी आता मला बघतील, पण त्यांच्या पाठीमाग काय गेलेत, कशासाठी गेलेत हे त्यांनाच माहित आहे. फक्त आम्हाला एवढंच कळतंय की जे राजकारणाचे भाजपाच्या जीवावर मोठे झालेत त्यांनी असं करू नये असं आमचं मत आहे.
तुमचं काय मत आहे, कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे संजय काकांच्या पाठीशी आहेत का?
शंभर टक्के. झाडाचं एक फळ तुटलं मी झाड उपसून पडू शकत नाही ना, बरोबर आहे. झाडाला एक नारळ पडलं तर झाड तुटी जाणार, परत त्याला नवीन नारळ येणारच ना. म्हणजे कसं आहे, पिकलेलं पाणी तुटून पडणार एक दिवस. शेवटी जायच्या गोष्टी जातात, कुणाला जबरदस्तीने आपण थांबवू शकत नाही. मग कार्यकर्ते त्यांच्या ठिकाणी थांबणार ना. त्यांना कसं असतंय, बड बड्या नेत्यांचं कसं, बड्या बड्या बाता डोंगरात खातेला आता खोबरं तिकडे चांग भलं, उद्या आणि त्यांचं काय खटकले उद्या इकडे येणार. त्यामुळं अशा गोष्टींना आम्ही जास्त महत्व देत नाही. तुम्ही पक्ष बदला, आई वडील बाप बदला, आपल्याला काय देणं घेणं नाही. आपल्याला लोकांचं काम महत्वाचं आहे, जनतेचा विकास महत्वाचा आहे. बिनकामाच्या वाळल्या हिरी वाळल्या हिरीत आपण काय म्हणतात ना, बिन फळाच्या झाडाला दगड मारत बसण्यात काय अर्थ नाही, बरोबर आहे. फळा झाड पण हिरवा असतंय, बिन फळा झाड पण हिरवं असतंय. शेवटी कसं आहे, आपल्याला उपयोगाला येणाऱ्या गोष्टी लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, कुठलं तुमचं गाव?
लवंगा. एकाच गावचं आहे लवंगा.
काय सांगाल, म्हणजे विलासराव जगताप इकडे गेले, विशाल पाटलांना पाठिंबा दिलाय, संजय काकांच्या पाठीशी तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात का?
संजय काकाच्या पाठीशी भरपूर हे मतदारसंघ आहे. जगतापमुळे काय एवढं काय फरक पडणार नाही. आणि हो,
जत karad जतकर आहात, काय सांगाल? विलासराव जगतापांचं समर्थन त्यांनी परवा विशाल पाटलांना दिलंय, तर तुम्ही काय सांगाल संजय काकांच्या बाबतीत काय परिस्थिती आहे जतमध्ये?
संजय काकांना मतदान करण्यासाठी आलो आम्ही.
हा,
संजय काका सगळे प्रश्न सोडवतील म्हणून संजय काकासाठी आम्ही आलेलो आहे.
बर. मग जत तालुक्यातून कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे संजय काकांच्या पाठीचे आहेत का?
होय, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
हा, तुम्ही काय सांगाल?
होय, आहेत, भरपूर आहेत.
नेते गेलेत ना विलासराव जगताप,
हा, काय म्हणला?
विलासराव जगताप गेले की आज विशाल पाटलांना पाठिंबा दिला.
होय, जा जाणार जाऊ देच की मग. आम्ही आहे संजय काका.
जत भागातील विलासराव जगताप हे दिग्गज नेते होते भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी राजीनामा दिलाय आणि त्यांनी परवा भाषणामध्ये सांगितले की संपूर्ण जत तालुका विशाल पाटलांच्या पाठीचे आहे. काय सांगाल तुम्ही यामध्ये?
साहेब एकटा गेलं तर कार्यकर्ता पण गेलं नाही, मतदार पण गेलं नाही. संजय काका आम्हाला एक पिरियड मध्ये दहा लाख रुपयाचं एक फंड दिलाय हनुमान मंदिरला आणि अंबाजेश्वरीचं एक मंदिर आहे त्याला पण दहा लाख रुपये फंड दिलाय. पासष्ट वर्ष झालाय, एक खासदारचा फंड आमच्या गावात कोणी पण बघितलं नाही. संजय काकांनी एवढं फंड दिलाय आणि पाणीचं एवढं स्पीडात काम चालू आहे.
कुठलं गाव? गाव
सिंदूर, सिंदूर जत तालुका, जत तालुका सिंदूर गाव आहे, एवढं स्पीडात काम करताय.
तालुक्याच्या
काकाकडे आम्ही गेला तर असं हातात धरताय आमचं आम्हाला, एवढं प्रेमान काकानं कसं जोडायचं हो. काका एक नंबर लीड मध्ये येतंय निवडून,
विलासराव जगताप गेले काय फरक पडणार नाही?
काही पण फरक पडत नाही. एक नंबर लीड मध्ये संजय काकांनी निवडून यायलाच पाहिजे.
फरक फरक जगताप साहेबालाच फरक पडणार, आम्हाला नाही पडणार, मतदाराला पडणार नाही, संजय काकाला नाही पडणार. फक्त फरक पडणार जगताप साहेबालाच फरक पडतोय, पण बाकी लोकांना काही पडत फरक पडत नाही.
एवढं मतदार प्रेमाने
आम्ही कर्नाटक बॉर्डर मध्ये सिंदूर गाव म्हणजे कर्नाटक बॉर्डरला आहे. काकांनी एवढं आमच्यावर प्रेम केले, सहावा टप्पाचे पाणी पूर्णपणे पासष्ट गावाला, कर्नाटक बॉर्डरच्या गावाला पूर्णपणे पाणी केलेले. आम्हाला पाईपलाईन चालू आहे, पच्चीस किलोमीटरचं पाणीचे पाईपलाईन पूर्ण झाले, आता वीस किलोमीटर राहिले. पुढच्या एक आता एक वर्षात संपूर्ण पासष्ट गावाला पाणी येणार आहे. आम्ही पाणी परवा दाखवले आम्हाला, म्हणजे आमचं काम चालू आहे का नाही बघायला आम्ही बघून सुद्धा आलोय. आणि जगताप साहेबांनी त्यांचा आणि त्यांचा काय वाद आहे आम्हाला काही माहित नाही, मतदारला माहित नाही. आणि काय पडत फरक पडला तर त्यालाच पडणार, आम्हाला नाही पडत.
अजून अजून काय सांगाल तुम्ही विलासराव जगताप?
काय सांगायचं हो, सगळे मतदार आमचा मुलगा वगैरे सगळे मोदी मोदी म्हणायला लागलाय. संजय काका निवडून येणार हे नक्की. जत तालुक्यात काय पण फरक पडत नाही, संजय काका फुल लीड आहे, लीड देतो आम्ही. हा.
जत भागातील काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे जतमध्ये?
जतमध्ये स- जे अं, हे आपलं विलासराव जगताप साहेबांचंच करायला नको पाहिजे होतं. त्यांना भाजपनं आमदारकी दिली होती आणि त्यांनी तसं करायला नको पाहिजे होतं, पक्षाशी गद्दारी करायला नको पाहिजे होती.
आता त्यांनी तरी सांगितलं की संपूर्ण भारतीय जनता पार्टी माझे कार्यकर्ते विशाल पाटलांच्या पाठीचे आहेत म्हणून परवा सभेमध्ये सांगितले.
नाही नाही, कोण नाही, फक्त विलासराव जगताप तेवढे अं, पाठीशी आहेत. सगळे कार्यकर्ते संजय काकांच्या पाठीशी आहेत.
मग ब- ब- समर्थन अं, कशा पद्धतीने भेटेल जत तालुक्यातून?
जत सगळ्यात लीड भेटणार संजय काकांना.
कुठे भेटणार?
हा, आपल्या Sangli जिल्ह्यात सगळ्यात लीड.
कुठलं गाव?
गंगा जत तालुका.
हा, जत तालुका. काय सांगाल तुम्ही आज अं, विलासराव जगताप आज अं, विशाल पाटलांना पाठिंबा दिलाय?
जगताप साहेबांनी तसं काय काम केले नाही ते, काकांना काम बऱ्यापैकी केले ते. काकां जवळपास आमच्या गावाला अं, दहा लाखाचं सभा मंडप केले काम. परत आणि गोपीचंद पडळकर बीजेपीच्या गटातनं तिने सुद्धा अं, म्हणजे विधान परिषद असताना तिने सुद्धा काम केले ते.
तुम्ही काय सांगाल? पेड पेड काय वाटतंय काकांची आज सभा आलाय, अर्ज भरायला आज प्रचार सभेला आलाय तुम्ही, प्रचार सभेला आलाय, काय परिस्थिती आहे काकांची?
हा. काकांचं चांगलं आहे हो, चांगलं मतदान होईल काकांना.
होय.
होय, शंभर टक्के निवडून येतील.
विरोधक विशाल पाटील पण पूर्ण ताकदीने रिंगणात उतरले.
उतरले तर काय फरक पडणार नाही.
नाही.
नाही, त्यांना अजून तिकीटच नाही म्हटल्यानंतर काय होणार आहे त्यांचं?
अपक्ष राहिले तर?
अपक्ष राहील तरी सुद्धा काय फरक पडणार नाही.
नाही.
नाही, पण काका निवडून तीन चार लाखांना निवडून येतील.
हा.
हा.
काय तुम्ही काय सांगाल?
यावेळेचं मताधिक्य खूप प्रचंड राहणार आहे काकांचं. यावेळेचं मताधिक्य काकांचं खूप प्रचंड राहणार आहे.
कशावरून म्हणजे कशा पद्धतीने?
लोकांचा जन जनसंपर्क भयानक आहे, खूप जनसंपर्क आहे. आणि कसं आहे तुम्हाला सांगतो, अं, इकडं ताकारी बसणं ओमजी पातूर आणि इकडं अंकली पासून दिघंची पर्यंत प्रत्येक गावात काका नावांशी ओळखणारा चार कार्यकर्ता गावाने आहे ते, आणि प्रत्येक गावात पोहोचले ते काका.
पोहोचले. विरोधक टीका करतात की अं, विरोधकांचा आरोप आहे की काका भेटत नाहीत म्हणून.
असं शक्यच नाही. रोज सकाळी आठ वाजता सात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत त्यांच्या घरी रोज सकाळी काकाच्या वेळी इथं असतील, त्यावेळी तिथं नेहमी भेटतात काकांना. आणि तिथं नंतर जिथं असेल तिथं त्यांचं चार पाच पी आहे, ती कामं करते, ती लोकांचं प्रत्येक जाईल तिथं एवढा जनसंपर्क मला तर आजपर्यंत कोणाला दिसला नाही जिल्ह्यात.
या मागच्या खासदाराचा काही सुद्धा उपयोग नव्हता. खासदार दाखवा आणि पैसे लाख रुपये मिळवा होतं. आता
आर आर आबांच्या नंतर काकांचा जनसंपर्क एवढा मोठा आहे.
आपण आज बघतोय अं, संजय काकांच्या प्रचार सभेच्या पहिल्या सभेला अं, तालुक्यातून जिल्ह्यातून म्हणजे मतदारसंघातून प्रचंड उत्साहाने कार्यकर्ते आलेत. त्यांच्या आज आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही, आज तुम्ही संजय काकांच्या प्रचार सभेला आलात, काय परिस्थिती आहे?
काकांचं एक गोरगरिबांचा नेता, गोरगरिबाचा कैवारी असलेले काका, ही काकांनी खूप काम केले जिल्ह्यासाठी, त्यांच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. एक नंबर काम काकांचं आहे. काकांनी बेड अशी चार लाख मत आरामात पडते, आरामात मताने निवडून येते.
काय सांगाल तुम्ही?
संजय काकांनी, मी टाकळी गावचा आहे, संजय काकांनी आमच्या गावामध्ये ज्यावेळेला वड्याला पाणी नव्हतं त्यावेळेला संजय काकांनी आणि सुरेश भाऊंनी वड्याला पाणी सोडायचं काम संजय काकांनी आणि सुरेश भाऊंनी केलेलं आहे. आणि आता आता सुद्धा आज आम्हा आमच्या गावात आजच पाणी आलेलं आहे. पंधरा दिवसांनी संजय काकांनी सांगितले होतं पंधरा दिवसाच्या आत पाठवून देतो, लगेच चौथ्या दिवशी पाणी आलेलं आहे. संजय काकांनी लगेच अंमलबजावणी करून सांगून सुरेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली लगेच पाणी आलेलं आहे आमच्या गावात. आणि संजय सुरेश भाऊंच्या विकासा निधीतनं भरपूर आमच्या गावात
प- भरपूर प्रमाणात निधी खर्च करून अ, गावचा विकास पण झालेला आहे. आम्ही संजय काकांना जवळजवळ साडेचार ते चार ते पाच लाखाच्या मताने संजय काका निवडून येतील हे आम्हाला खात्री आहे.
miraj भागातील बरेच नगरसेवकांनी अं, आज अं, विशाल पाटलांना पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल काय सांगाल, काय फरक होईल?
त्यांच्या स्वार्थासाठी कायम त्यांनी दरवेळेला घर बदलत असतात. त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी कायमचं घर बदलणं त्यांच्या रक्तात आहे. संजय काका पाठीशी आम्ही ठामपणे सर्वसामान्य जनता संजय काकांच्या पाठीशी.
नगरसेवकांचा पाठिंबा अं, आज अं, विशाल पाटलांना दिला, त्यामुळे काय फरक पडेल असं वाटतंय का?
काय नाही, जनता मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. किती काही केली तर काय होणार नाही. जनता संजय काकांच्या पाठीशी आणि मोदीजींच्या पाठीशी ठाम पाठीशी आहे.
आज यांच्याकडून आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही, आज काकांच्या प्रचार सभेला आलात, काय परिस्थिती आहे? विरोधकांचे प्रचंड आरोप आहेत, काका भेटत नाहीत, काकांनी काही कामं केलेली नाहीत, काका अं, यावेळेला शंभर टक्के आम्ही काकांना धोबी पछाड देऊ असं विरोधकांचा आरोप आहे, काय सांगाल?
त्या आरोपात काय तथ्य नाही. दहा वर्ष झालं अखंड जिल्हा बघतोय काकांचं काम. त्या म्हणण्याला काय तर आता जत जे म्हणतायत त्यांना जत ब- बेळूर वगैरे भागाला जाऊन बघा म्हणाव, तिथं पाणी नाही तेवढं पाणी वड्या वगैरे खळ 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 पळा लागले पाणी. त्यामुळे काय विरोधकांच्या म्हणण्यात काय तथ्य नाही. काका चार लाख मताने कमीत कमी निवडून येणार आहेत.
विशाल पाटलांनी विरोधामध्ये शड्डू ठोकलाय आणि वातावरण चांगल्या पद्धतीने तयार केलंय, त्यावर तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, ते काय तर फुटीरवाद्यांच्या ह्याच्यातनं त्यांनी त्या- त्यांना विश्वास आलाय, पण निकालानंतर समजेल फुगा आहे नुसता तो, ते फुटेल नक्की.
काका भेटत नाहीत, अं, काकांचं काम नाही, काय सांगाल? म्हणजे असे एक आरोप आहेत त्यांचे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
काका अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाला ओळखते. अखंड जेवढ्या जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघात जेवढी गाव आहेत त्या गावात जाऊन एक दहा माणसांना काका प्रत्येक गावात शंभर मताचं जरी गाव असेल तर त्या गावात माणस दहा माणसं काका नावानिशी ओळखतात. एवढी ओळख झाली तर शिकार झालं ना. भेटत नाही ती म्हणण्यात काय अर्थच नाही.
बघूया, अं, आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपण त्या भागात जरा जाऊया. जतचे काही कार्यकर्ते तिथं आहेत. कुठलं गाव तुमचं? हा, कौलगे, तासगाव तालुका. काय सांगाल काकांना आज ता- ता- तासगाव तालुक्यातून कशा पद्धतीने मतदान होईल?
काकांना चांगल्यापैकी मतदान होईल, पण काकासारखा खमक्या माणूस Sangli जिल्ह्यात नाही.
आपण विरोधकांचा आरोप आहे की तुमच्या अं, तालुक्यातील सुमनताई पाटील असतील किंवा अं, यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी लीड कमी होऊ शकेल.
सुमनताई पाटील जरी असले की नाही तर सुमनताई पाटीलला एवढं डिमांड नाही. की आमदारकीच्या वेळेला काय असेल ती, या वेळेला तिचं डिमांड नाही. डिमांड काकाशिवाय डिमांड कुणालाच नाही. मग का शंभर टक्के काका निवडून येणार आणि ज्यादा मताने येणार.
या ठिकाणी आपण अ, सभेसाठी जतमधील काही कार्यकर्ते आले, त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊया जतमध्ये काय परिस्थिती आहे. आज विलासराव जगताप अ, तुमच्याकडे तुमच्याकडे नाही आहेत. आज त्यांनी राय- म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ सगळ्या पदांचा राजीनामा दिलाय.
राजीनामा दिला त्यांनी, बरोबर.
मग काय वाटतं तुम्हाला, संजय काकांना फरक पडेल काय?
नाही, तेवढं काय फरक फरक पडणार नाही. नाही, तेवढं काय फरक पड पहिला काय स्थिती तेच राहणार आहे परत.
जास्त होणार, कमी होणार नाही. जास्त होणार, कमी होणार नाही.
विलासराव जगताप गेले तरी भारतीय जनता पार्टीची मतं वाढणार.
काय वा- वाढणार की काय फरक होणार?
अं, जनता एकीकडे आणि अं, जगताप एकीकडे काय अडचण येत नाही. अगदी व्यवस्थित संजय काका निवडून येणार, एकदम लीड येणार.
बघूया आपण. काय सांगाल तुम्ही, आज कुठलं गाव? विळूर. जत तालुका काय काय वाटतंय, काय परिस्थिती आहे?
जत तालुक्याला आता काका पावसाळा पावसाळा बंद झाल्यापासून आतापर्यंत कॅनलचं पाणी काकामुळे चालू आहे. तालुक्यात भयानक परिस्थिती होतं. यावेळी कंटिन्यू कॅनल चालू ठेवलेलं आहे. सगळं लोकांचं काकावर प्रेम आहे आणि जत तालुक्यासाठी काकांनी म्हैसाळ योजनेमध्ये, जुन्या योजनेमध्ये एकवीसशे कोटी रुपये पैसे आणले. आता आणि नवीन दोन हजार कोटीचं मंजूर करून पाईपलाईन चालू आहे. त्यासाठी जत तालुक्यासाठी अत्यंत चांगलं काम पन्नास वर्षामध्ये कधी पण झालं होतं तसलं काम काकांनी आता पाच ते दहा वर्षामध्ये आम्हाला केलेलं आहे. जतचं लोक भरभरून जवळजवळ पन्नास हजार लीडनं जत जत काकाला देणार आहे.